भारत हा कृषी कृषीप्रधान देश मानला जातो, परंतु आज त्याच कृषी प्रधान देशातल्या शेतकऱ्यांची, इथल्या भूमिपुत्रांची व्यथा जी आहे ती Thalak vartaच्या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी अनिकेत, Thalak vartaच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या मी आहे बाबची पीर रोड या ठिकाणी आणि या ठिकाणचा जो रस्ता आहे तो गव्हर्नमेंटने घेतला होता, परंतु मोबदला न मिळाल्याने आज कित्येक वर्षांपासून जे आहेत ते इथले स्थानिक भूमिपुत्र जे आहेत ते प्रतीक्षेमध्ये आहेत. खरं तर या अगोदर आपण भर पावसामध्ये एक लाईव्ह केला होता. इथल्या स्थानिकांनी इथला रस्ता जो होता त्या रस्त्याचा मोबदला न मिळाल्याने तर रस्त्याचं काम जे होतं ते थांबवलं होतं, परंतु कुठेतरी आश्वासनांवरती आश्वासनं मिळत गेली आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या स्थानिकांना अन्यायाचा सामना जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून करताना पाहायला मिळतो. एकीकडे आपण म्हणतो की बदलापूर शहर आधुनिकतेकडे जात आहे, बदलापूर शहराला अनेक महामार्ग होत आहेत, परंतु त्या महामार्गाचा अडथळा जो आहे तो इथल्या स्थानिकांना, स्थानिक भूमिपुत्रांना जो आहे तो सहन करावा लागतोय. आपल्यासोबत काही स्थानिक असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर या अगोदर देखील लाईव्हच्या माध्यमातून आपण प्रतिक्रिया या ना दादा पुढे, या अगोदर देखील आपण लाईव्हच्या माध्यमातून प्रतिक्रिया घेतल्या होत्या. भर पावसामध्ये आपण तो रस्ता थांबवला होता आणि त्या, त्या अनुषंगाने एक लाईव्ह देखील केला होता. भारत भूमिप्रधान देश मानला जातो, कृषी प्रधान देश मानला जातो, परंतु तिथल्या शेतकऱ्यांची, तिथल्या स्थानिकांची अवस्था काय?
सर, माझं नाव विनोद सोनवणे. माझी जागा जमीन भूसंपादनमध्ये चौदा पॉईंट त्र्याऐंशी गुंठे जागा भूसंपादित झालेली आहे आणि याचे पैसे अविनाश दत्तात्रय पातकर यांनी खोटे पैसे दाखवून आठ गुंठेचा प्लॉट दाखवून त्यांनी पैसे घेतलेले आहेत. त्याच्या बाजूला लवाटे म्हणजे जमीन मालक जमीन मालक मी वीस पंच दोन हजार पंचवीस मध्ये माझं मोजणी झाली मोजणी झाली त्यावेळेस त्यांनी पत्र काढलं की मोजणीमध्ये त्यांनी म्हणजे खुल्लं दिलं की एवढी एवढी जागा याच्यामध्ये, तरी पण जे टेलर मॅडम आहे, टेलर मॅडमने ते म्हणतात की आम्हाला तो अडचणीचा विषय झालाय, आम्हाला नकाशा निश्चित करता येत नाही.
हे कोण अधिकारी म्हणतात?
हे टेलर अधिकारी आपले अंबरनाथचे पाटील.
बरोबर.
आम्हाला मोजणी करणं अडचणीचा विषय झालाय. याशिवाय यांनी जेव्हा ते प्लॉट यांनी जेव्हा ते मोजणी नकाशा संयुक्त पत्र बनवलं त्याच्यामध्येच गोले. आता हे रिपोर्ट तुम्ही बघू शकता ना, बघा या रिपोर्टमध्ये एमआयडीसीचा आठ गुंठे जागा ते तेरा महिने दाखवले यांनी. आता पंचवीस मध्ये ती जागा सर्वे केलं एकोणतीस गुंठे, म्हणजे साधं साधी म्हणजे क्षेत्र जरी मागलं एमआयडीसी शंभर असं चौरस आहे आणि आणि लांबी त्याची चारशे फूट आहे, म्हणजे ते अठ्ठावीस गुंठे क्षेत्र म्हणजे मोजणी न करताना सांगू शकतो, पण ते दुरुस्ती करत नाही. आता टेलरने रिपोर्ट पाठवला की टेलरला रिपोर्ट पाठवलं की असं आमचं जे मोजणी झालेली आहे जागेवर ती मोजणी म्हणजे आम्हाला तो नकाशा निश्चित करणं अडचणीचा विषय झालेला आहे, असं टेलर मॅडमचं म्हणणं आहे. तर एच डी ओने मला त्याशी लेटर काढलं की जागेवर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आता दोन दिवसापूर्वी मी देवस्थानला गेलो होतो, जेव्हा काम चालू तेव्हा सकाळीच मी देवस्थानला गेलो होतो, तर घरी नसल्या कारणाने त्यांनी जागेवर ते मातीचा भराव पण टाकला. याशिवाय आमचा सरकारी रस्ता जो आहे दोनशे अठरा हिस्सा नंबर दोनशे अठराचा चार हा सरकारी रस्ता आहे. हा सरकारी रस्ता यांच्या रस्त्यामध्ये बंद झाला. एमआयडीसी रस्ता आमचा चालू होता, आता हा रस्ता बंद झाला आणि त्यांनी संजय त्यागी यांच्यामध्ये कार शिवालय कंपनीतर्फे एक नोकर वर्गाचा माणूस आहे, तो एक जागा भाड्याने दिलेली आहे ते पाईप कंपनीसाठी. तो त्यांना बोलतो मी कंपाऊंड टाकून घेईन, रस्ता मी तुम्हाला देणार नाही. आणि रस्ता खरोखर तोडलेला आहे, बघा तुम्ही रस्ता तोडलेला आहे जाण्यासाठी. रात्री मी तिकडनं आलो, गाडी घरपर्यंत गाडी जाण्यासाठी पर्याय नाही ते. म्हणजे म्हणजे ही कंपनी आणि हे सरकार हे पूर्ण मनमानी कारभार आहे.
हे दोन दिवसापासून तुम्ही म्हणतात की काम पुन्हा सुरू केलंय, पण तुम्हाला विश्वासात घेतला होता का कुठल्याही प्रकारे?
मी दादा हा जेजुरीसाठी मी देवस्थानला गेलो होतो दादा. विश्वास नाही सर, याच्यावर मी एसडीओ ला लेटर पण दिलं की तुम्ही जो लेटर काढलंय हे लवाट्याच्या नावाने लेटर काढलंय आणि लवाट्याच्या नावाने लेटर काढले, लवाटे आणि लवाट्याचे पैसे घेतलेले आहेत. म्हणजे महेंद्र लवाटे जे शेतकरी आहेत या सर्वे नंबरचे एकोणीसशे एकोणीसशे पैसे त्यांनी घेतलेले आहेत. माझा सर्वे नंबर दोनशे वीस एकचा वीस आहे, वीसचा आणि माझा संबंध येत नाही, तरी पण त्यांनी ते काम चालू केलं. आता या अधिकारी सांगतात की ते आम आमच्याकडे तो ह्याचा येत नाही. याशिवाय मोजणी केली, मोजणीचा रिपोर्टमध्ये दुरुस्ती करत नाही लोक.
आपण पाहतोय की इथे अधिकारी देखील आहेत, तुमची चर्चा आणि वादही चालू होते काय?
तर हे शिवालय कंपनी नाही सर, वादाचा विषय नाही. त्यांना तेच सांगितलं आता माझा रस्ता बंद आहे. आता हे सर्व शेतकरी आहेत, आता यांची प्लॉट तीन गुंठे जागा भूसंपादन झाले, त्यांचा निवाडा पण झालाय, त्यांचं संयुक्त मोजणी पत्र पण आहे. आता ते बोलतात तरी पण त्यांना एसडीओ सांगतात तुम्हीच मोजणी करून आणा. आणि मोजणीवाले बोलतात की तुमची मोजणी एसडीओ ला काय आहे, ते पत्र काढलं, फॉर्मेट रेडी असतो, प्रिंट काढून ते सही करून द्यायची. आणि ऑलरेडी सर्व विषय असा आहे ना, पॅकेट करून हे लोक काम करतात. विषय असा आहे, त्या दिवशी माझं पत्र झालं. आता अविनाश दत्तात्रय पातकर कधीच सर्वे दोन वर्ष झाला मी सर्वेला ऑफिसला काहीच बघितला नाही. त्यावेळी संध्याकाळी आठ वाजता तोही तिथेच तोही तिथेच. मला सर्वे नंतर एसडीओ ऑफिस ऑफिसर काय बोलले की तुम्ही जो विषय आहे तो आता तुम्ही कोर्टामध्ये हे करा. कोर्टात संबंध सर येत नाही ना, तुम्ही चुका केल्या तुमच्या चुकामध्ये सर. आणि टी एल आर मॅडम report दिला, त्या रिपोर्ट सोबत तिने तिचे कागदपत्र पाठवले पाहिजे होते. नकाशा का निश्चित करता येत नाही? अडचणी समजा आता माझी यांची जागा आहे, बोलले असती गोष्ट ठीक आहे की यांची जागा एकच मला दाखवतात, पण यांचं क्षेत्र किती, समोरचं क्षेत्र आठ गुंठे आहे अविनाश पातकर याचं आठ गुंठे क्षेत्र त्याचं, माझं क्षेत्र वीस गुंठे आहे जागेवर इथे. याशिवाय पोझिशन माझं आहे, तुम्ही चौकशी करा, पंचनामा जागेवर करा. शेतकरी हे शेत कोण आहे बाजूला, कोणाला पण तुम्ही इथे विचारायचं कुणी पण सांगेल माझा जन्म गेला जागेवर म्हणजे माझा या. आता पातकर माणूस शिर वाणे आलीचा, याशिवाय हा भू म्हणजे आता बोलाय बोलण्याची गरज नाही. म्हणजे सर्व प्लॉट धारकांना माहित आहे पातकर हा काय चीज आहे.
मागच्या वेळेस देखील आपण लाईव्ह केलं होतं, त्यामध्ये देखील एक नाव तुम्ही प्रामुख्याने घेतलं होतं, ते म्हणजे त्यागी आणि शिवालय कंपनी.
शिवालय कंपनी आता बघा ना, आता हे व्यक्ती पण शिवालय कंपनीचे आले, आता हे काम चालू केलं, हे दोन्ही रस्ते आमचे बंद आहे.
काय नेमका
समोरचे ना मी प्लॅनला आहे म्हणजे सर्वेअरला टाकलं, सर्वे झाला प्लॅनला टाकेल बोललोय. आता हे रस्ताच बंद आहे, तर प्लॅन कसं कसं काय पास होणार त्याचं मला?
सध्या पर्यायी रस्ता आपल्याला पाहायला मिळतोय?
सर पर्याय रस्ताच नाही मला. आता हा आमचा पर्याय रस्ता ऑलरेडी, हा पर्याय रस्ता दोनशे अठरा तीन हा सरकारी गवणी गवणीचा रस्ता आहे.
बरोबर.
आता तुम्ही नियम बघितले, हे आता बावनकुळे साहेबांनी नियम पण काढले, शेतकरी रस्ता बंद नाही करू शकत तुम्ही. आता शेतकरी रस्ता हे सरकार आता तो त्यागी काल म्हणजे माझे भाड्याने कंपनी त्या त्रिपाठी यांना बोलतोय की मी रस्ता तर बंद केलाच केला, तुम्हाला रस्ता नाही भेटणार, याशिवाय मी बाउंड्री पूर्ण पूर्ण करेल ती.
रस्ता नाही मिलेगा तुमको.
ही दादागिरी आणि अरेरावीपणाची
दादागिरी झाली, ही शिवालय कंपनीची दादागिरी झाली. आता मी त्याला फोन केला, बोलत त्यागी बोला रस्ता. आता मी जागेवर त्याला फोन केला, म्हणजे काम बंद केलं तेव्हा त्यांनी फोन करून दिला. ते बोलत त्यागी बोलतात ते रस्ता काम बंद किया है. तो बोलतो काम नहीं झालं, बोलतो नहीं ठीक है, बोलतो फिर देखना है वो देखो, बोलतो क्या करते हम लोग.
म्हणजे एका प्रकारची धमकी तुम्हाला दिली.
नाही, दादागिरी झाली. आता हे लोक आले आणि सरळ सांगतो पोलिसांना पैसे देऊन जागेवर आणतात. गेल्या वेळेस पण तेच झालं आणि पोलिसांवर तक्रार केली, पोलीस लोक लक्ष देत नाही याच्यामध्ये.
हे अधिकारी वर्ग स्थानिकच आहेत की बाहेरचे आहेत?
स्थानिक सर बघा सर, सतरा वर्षापासून मी या भूम- म्हणजे सतरा वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. इथे एका पॅकेट शिवाय कोणतंच काम होत नाही. हे फेरफार जरी गेला तरी पण ते तिथे पैसे दिल्याशिवाय काम होत नाही.
म्हणजे सर्व मॅनेज आहेत वरच्या लेवल.
सर पूर्ण मॅनेज. आता दिवशी सांगतो ना तुम्हाला मी, ज्या दिवशी हे लेटर मॅडमनी काढलं, दोन वर्ष मला अविनाश पातकर जागा एचडी ऑफिसला दिसलाच नाही कधी. स- रात्री संध्याकाळी साडेआठ वाजता एचडी ऑफिसला तो जाऊन नंतर मला प्रांताने उत्तर दिलं की तुमची हे काय होणार नाही. आता अधिकार आहेत एचडी अधिकार साहेबांना पण की जागेवर पंचनामा केला पाहिजे, रितसर सर्व बाजूला शेतकरी कोण आहे त्यांचा पंचनामा झाला पाहिजे. समोर त्याचा प्लॉट नंबर आठ गुंठे अविनाश पातकर याचा आणि माझा प्लॉट आहे वीस गुंठेचा. आठ गुंठे पैसे घेतले मान्य झाले, पण तुम्ही जागेवर पंचनामा केला पाहिजे नक्की प्लॉट कोणाचा आहे. याशिवाय जमीन मालक यांचा जबाब आहे. आता सर्वे केला जमीन मालकाने, त्याचा पण जबाब आहे की त्यांनी हा प्लॉट लवाटेला विकलेला आहे, म्हणजे हा प्लॉट म्हात्रेला विकलेला आहे, विनोद सोन्ने यांच्या यांना विकलेला आहे. याशिवाय त्याचा प्लॉट त्यांनी हद्द तिथे दाखवलेली आहे. आता एवढं जर सांगून पण त्यांना जर समजत नसेल तर मतलबच होत नाही ना मग.
मागचा जो रस्ता आहे आपण पाहतो अनेक अपघात त्यासाठी होतात, त्या ठिकाणी होत असतात. कशा प्रकारे गैरसोय नागरिकांची होते आणि तुम्हालाही त्याचा मोठा त्रास होतो.
आता हे बघा, हे बघा, हे शेतकरी आले.
नितीन आसमुल्ले यांचे आम्ही नातेवाईक आहे आणि हे लोक स्वतःची मनमानी करून हे लोक स्वतःचं काम चालू करतात.
आता आता मला एक सांगा, हे-
आम्हाला कसला मोबदला या लोकांनी दिला नाही, तरी पण हे लोक दादागिरी करतात, पोलीस वगैरे आणून येतात आणि एसडीओ साहेबांचं खोटं काम चालू आहे.
आता काल पोलीस कोर्ट आणलं, मग त्यांना आतमध्ये टाका, आतमध्ये टाका म्हणजे दादागिरीचा विषय झाला ना. आता हे बघा ना, आत- आता आता मला सांगा, आता हे शेतकरी तिकडनं आले, आता हे जाणार कुठून हे शेतकरी?
जमिनी तुमच्याच आहेत आणि तुम्हालाच अरेरावी केली जाते. किती वस्ती आहे साधारणतः, किती लोक राहतात?
सर रस्ता बघा, माझ्या इथे दोन घरं आहेत, बदलापूर गावातून क्रिकेट खेळणारी मुलं, हाच रस्ता आहे.
बरोबर,
हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती सांगण्याची गरज नाही, आपण स्थानिक सर्व आहेत. पूर्ण क्रिकेटची मुलं इथून जातात. आता रस्ता बंद झाला, इथून येतात वापस जातात, तिकडनं येतात वापस जातात. असं पण नाही रस्ता कुठून दुसरा पर्याय रस्ता आहे म्हणून. आणि आपण तुमच्याकडे कोणती मागणी मागत नाही, हा सरकारी रस्ता आहे, सरकारी रस्ता नाही तुम्ही बंद करू शकत.
बंद करू शकत नाही, जी आर तसं शासन.
शासनाचा जी आर आहे ना, असं नाही आपल्याला कोणती माहिती नाही, आपलं सर्व आपल्याला माहिती नसेल तुम्ही आम्हाला म्हणजे बोलू शकता त्या गोष्टीमध्ये.
नक्कीच एकंदरीतच पाहू शकतो आपण माझ्या मागच्या बाजूला की या ठिकाणी कुठलीही सूचना न देता शासकीय रस्ता जो आहे तो थेट या ठिकाणी बंद केलाय. कुठल्याही प्रकारची परवानगी नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचा शासकीय रस्ता जो आहे तो अशा प्रकारे बंद करता येत नाही. आपण पाहू शकतो की आता हा
बघा ना, आता आता हे पत्र दिले म्हणजे लवाटे यांनी त्यांच्या कामामध्ये मोबदला त्यांनी कामाला परमिशन पण दिली. हे जो रस्ता आहे बाजूला हा त्यांच्या प्लॉट मधला रस्ता होता, म्हणजे खाजगी प्लॉटचा रस्ता होता. त्यांनी प्लॉट आता काल मला एचडीओ म्हणजे पत्र दिलं, कधी आलं पत्र मला ते- यांच्याकडनं दहा तारखेला पत्र आलं त्यांचं मला. हे. पत्रामध्ये काय दिलं, माझं नाव टाकलंय, माझं सर्वे नंबर आहे दोनशे वीस एकचा वीस आणि काम थांबवण्यासाठी नोटीस कोणती दिली, एकचा एकोणीसची.
बरोबर हम्म
म्हणजे एकोणीसला पैसे दिलेत, वीसला पैसे नाही. पण म्हणजे जे काय काम करता एनएचआय पण जे काही काम करते चुकीचं काम करते. म्हणजे म- म्हणजे आता ह्या पत्रानुसार ते काम कर, पोलीस काय बोलले का तुम्हाला पैसे भेटलेत, वीस एकोणीसचे पैसे भेटलेत, एकोणीस मला संबंधच येत नाही त्या प्लॉटमध्ये.
बरोबर,
याशिवाय जमीन मला सांगतो की माझा प्लॉट हा आहे, हा प्लॉट त्याचा आहे.
हा रिसर म्हणजे एकतर्फे त्यांनी पंचनामा करून ते काम करायला पाहिजे. एसडीओ झाले, टेलर झाले, तहसील झाले, जागेवर त्या रिसर पंचनामा करून करायला पाहिजे. याशिवाय माझंच नाही, एमआयडीसी तर एकोणतीस गुंठे पैसे चला, म्हणजे तुमचं म्हणजे कारभार असा आहे, जिरलं ते जिरलं म्हणजे.
काय मागणी असणार आहे? लास्ट टाइम पण आपण रस्ताच बंद केला होता,
सर मागणी हीच मागणी आहे. आता विषय हाच आहे, जर हे लोक जर ऐकत नसतील ना तर इथेच आत्मदानाचा विषय केला जाईल आणि याला जबाबदारी एसडीओ अधिकारी, टेलर मॅडम आणि हे शिवालय कंपनीचे कारागीर असू शकतील, यालाही जिम्मेदारी. आता मला आता याच्या ना चार वर्ष झाले सर भांडतोय मी, आणि हे लोक असे माझ्या सर्व कारभार यांचा मॅनेज केलेला असतो. म्हणजे जेव्हा काम होतं तेव्हा लोक मॅनेज करतात ते सर्व, आणि होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही सांगून ते विषय टाळाटाळ करतात. आणि हे लोक मग त्याचा फायदा घेऊन लगे जागेवर येऊन लगे आम- आम्हाला त्यांनी पत्र दिलंय, आम्ही हे काम करू.
फक्त आश्वासन दिले जाते.
सर आश्वासन आहे, कारण मी चार वर्ष झाले भांडतोय. आता चार वर्षापासून हे काम बंद आहे. हे आज एन एच I वाले पण आहेत, त्यांना पण बघा तुम्ही, त्यांना पण विचारा नाही हे कधीपासून बंद आहे ते. तुम्हाला नामही नाही आता उसमें नाम सर्वे. आता आपण सर्वे कसा नाव नाही म्हणून आपण सर्वे केलं, सर्वे करून तुम्ही सांगता आम्हाला ते नकाशा करणं अडचणीचा विषय झालाय. टेलर मॅडमची म्हणणे आहे.
नक्कीच.
म्हणजे मोजणी करून पण फायदा होत नाही आणि सर्वे पण करा आणि मोजणी करून पण तुम्ही सांगता का आम्हाला निश्चित अडचणीचा विषय झालाय. आणि समोर ज्यांनी पैसे घेतलेत तो जागेवर येऊन सांगतोय की मला हद्द माहित नाही, हरकत देऊन जातो ना, मला सांगतो हद्द माहित नाही, म्हणजे कोण? अविनाश पातकर. आणि खरोखर जागी हद्दच माहित नाही. लेज यांचा ऑलरेडी लेझर सर्वे झाले, सर्वे आहे. लेझर सर्वे नुसार काय टेबल सर्वे होऊन माझा इथं दाखव, माझा तिथे दाखव, तुझा तिथे दाखव.
नक्कीच. एकंदरीतच पाहतो आपण की गेल्या अनेक वर्षांपासूनची ही लढाई जी आहे ती लढली जाते, परंतु अजूनपर्यंतही या कुटुंबाला किंवा या शेतकऱ्यांना जे आहे ते उपेक्षितच ठेवलं जातं. एकीकडे आपण पाहतो की देश बदलतोय, देश महामार्ग देशाला लागतोय, देशामध्ये मेट्रो येते, देश आधुनिकतेकडे वळतोय, शहर विकसित होत आहेत, परंतु इथल्या स्थानिकांची जी व्यथा आहे त्या अतिशय दयनीय. आता आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवू इच्छितो की आता कुठेतरी या रस्त्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे जोपर्यंत सर्वसामान्य व्यक्ती आटापिटा करत राहतो तोपर्यंत त्याची दखल घेत नाही, परंतु जेव्हा माध्यम येतात किंवा जोपर्यंत त्यांना कोणीतरी दबाव करत नाही तोपर्यंत हे कामच करणार नाही का? मग हे पगार कसले घेतात? जनतेची कामं करण्यासाठी पगार घेतात की जनतेला लुबाडण्याचे पगार घेतात? असे एकान अनेक प्रश्न जे आहेत ते आता या ठिकाणी उपस्थित केले जाते. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर थेट आम्ही याच जागेवर आत्मदहन करू आणि याला जबाबदार जे आहे ते संपूर्ण प्रशासन आणि शिवालय कंपनी राहील, असा इशारा जो आहे तो या ठिकाणी या कुटुंबाने दिलेला आहे. परंतु अनेक वर्षांचा हा लढा आहे. आपण पाहतोय की अनेक वर्षांपासून हे परिवार जे आहे ते या जागेसाठी संघर्ष करते, त्या रस्त्यासाठी, हक्काच्या रस्त्यासाठी संघर्ष करते, परंतु अजूनही मोबदलाही आपल्याला.
मोबदला पण नाही सर भेटला याच्यामधला. मोबदला माझा बाकी आहे. मोबदल्यासाठी हे काम थांबवलंय आणि हा रस्ता आमचा प्रॉपर जो रस्ता आहे तो रस्ता आम्ही मागणी करतोय. आता रस्ता जर तुम्ही समोर बघितलं, रस्त्याचं काम आता चालू केलं, म्हणजे तुम्ही आले तेव्हा ते रस्त्याचं पण काम चालू केलं. आता ह्याचा विषय नाही, हे बोलत की आमच्याकडे तो रिपोर्टच नाही म्हणजे याच्यामध्ये. आणि आपण सर्वे केला, सर्वे आम्हाला ते अडचणीचा विषय झालाय, म्हणजे यांच्याकडे तो विषय होणारच नाही, हे कन्फर्म आहे.
एकंदरीतच पाहू शकतो आपण की मोबदला जो आहे तोही भेटत नाहीये, रस्ता देखील रस्त्यापासून वंचित ठेवलं जातंय. नेमकं
कोर्टामध्ये जावा तुम्ही, म्हणजे एसडीओ यांचं म्हणणं आहे की तुम्ही आता मला टीआरचं असं उत्तर आलं, त्याच्यावर तुम्ही कोर्टामध्ये जाऊन तुम्ही तुमचे हे करू शकता. आता आमच्याकडे काय हे शिल्लकच नाही म्हणजे उत्तर देण्यासारखं.
आता रस्त्याचं काम सुरू झालं केलंय त्यांनी.
आता त्यांनी केलंय, पण आता हे चालू केलंय, परत इथे येणार, परत पोलीस घेऊन येणार, हाच विषय आहे. मग पोलीस जाऊन देणार. आता काल माझा भाऊ, मी ते मी देवाला गेलो होतो, भाऊ इथं होता, याला गाडीत टाका, ही कोणती भाषा झाली म्हणजे तुमची?
पोलिसांकडून प्रेशर आणताय.
हा, पोलिसांकडून काल पोलीस आले होते, स्कॉट आणला होता पूर्ण यांचा, आम्ही तुम्हाला गाडीत टाकून नेऊ. गाडीत टाकून नेऊ म्हणजे कोणती भांडण हे झालं म्हणजे म्हणजे आपण हक्कासाठी लढतो त्याला पण तुम्ही गाडीत टाकून नेणार म्हणजे असं झाला विषय.
नक्की हक्काच्या जमिनीसाठी चाललेला हा संघर्ष कुठे येऊन पोहोचतो हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.